Wow, delicious. Two way रस्ता, दोन रस्ते फक्त वन वे केलेत. वाव. नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची तारीख आहे नऊ नोव्हेंबर आणि आजचा वार आहे शनिवार. आता बघा सकाळचे वाजलेले आहेत दहा आणि आपण सध्या कुठे आहोत तर तुंगार पर्वताच्या सध्या आपण खाली आहोत. आता आपण चाललेलो आहे बाबांच्या डोंगरावर बाबांच्या दर्शनासाठी आणि तसेच दिवाळी झालेली आहे. तुम्हाला दिवाळीच्या उशिरा पण हार्दिक शुभेच्छा. आता चाललेलो आहे दिव्य दिवाळी झाल्यानंतर बाबांच्या तिथे Bal shibir असतं सात दिवसाचं. त्या शिबिराचा आजचा लास्टचा दिवस आहे. तर आपण चाललेलो आहे तिथे. आता बघा सध्या खाली गेटवर उभा आहे आणि बाकी सगळे मंडळी हे बघा माझ्यासोबत कोण आहे, जतीन, ओमकार. पोच पोच द्या काहीतरी, पोच द्या असं. वाव वाव. आणि तिथे बघा आपल्या गाड्या उभ्या आहेत. तिकडे टेम्पो आलेला आहे जे मंडळी ट्रेनने वगैरे, निरंजन निरंजन दादा पण आहे तिकडे. बाकी ट्रेनला वगैरे जे येतात त्यांच्यासाठी वरती जायसाठी टेम्पोची सोय आहे. तर तर आता आपण वरती जाण्यासाठी चाललेलो आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही येता निघालो होतो सकाळी साडेसहा वाजता घरातून, आता दहा वाजलेले आहेत, तरीसुद्धा आम्ही फक्त अजून डोंगराच्या पायथ्याशी आहोत, वर गेलो नाही कारण की हायवेला खूप ट्रॅफिक होती. तुम त्यानंतर आम्ही तुंगारेसवरून तुंगार त्या साईडून वरून आम्ही गावराईपाडा पूर्ण फिरून आलोय. आता चला जाऊया वर.
तर सध्या आता डोंगरावर पोहोचलोय. बघा तिथे समोर कार्यक्रम चालू आहे आतमध्ये. बघूया आपल्याला आतमध्ये जायला भेटलं तर आतमध्ये जाऊया. चला तुम्हाला देखील दाखवतो बाकीचं.
छे पाच चार तीन प्रकार बदल. एक दोन तीन चार पाच छे सात आठ आठ सात छे पाच चार तीन पाच.
माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. अखिल गुणनिधान प्रभू परमात्म्याच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, तसेच भगवान परशुरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा तुंगारेश्वर पर्वत स्वामी नित्यानंद स्वामी भगवान परमात्म्यांच्या आशीर्वादाने आणि आपणा सर्वांचं श्रद्धास्थान असणारे पूजनीय Baba यांच्या सानिध्यामध्ये गेले पाच दिवस या ठिकाणी या बालगोपाळांनी पहाटे चार साडेचार वाजता उठून पाचच्या पाठापासनं ते रात्री शेजारतीपर्यंत खूप परिश्रम घेऊन आणि गीतेच्या पंधरावा अध्यायासारखा चार दिवसामध्ये त्यांनी पंधरावा अध्याय पाठ केलेला आहे. तरी या ठिकाणी अधिक वेळ न घेता, अधिक प्रस्तावना न देता या ठिकाणी आपल्याला मुलांकडनं मुलांनी पाच दिवसामध्ये जे काही पठण केलेलं आहे तो पंधरावा अध्याय या ठिकाणी मुलं आपल्यासमोर सादर करतील. त्यानंतर काही पालकांकडे गीता दिलेल्या आहेत, तर दोन तीन पालकांनी त्या मुलांना एखादा श्लोकाचा नंबर सांगावा आणि त्या नंबरचा श्लोक ते विद्यार्थी तुम्हाला या ठिकाणी बोलून दाखवतील. तरी मी सर्व विद्यार्थ्यांना सूचित करतोय की सर्वांनी हात जोडायचे आणि आपल्या पठणाला सुरुवात करायची आहे. ओम श्री सगळ्यांनी या मुलांकरता टाळे वाजवायचे आहेत. हे बघा, ज्या ठिकाणी आपल्याला मराठी नीट पाठांतर करता येत नाही ते पाठांतर करायला एखादं पान पाठ करायचं असेल पुस्तकाचं तर दिवस दिवस दोन दोन दिवस जातात. या ठिकाणी संस्कृत सारखी उच्चारण्यासाठी कठीण असणारी भाषा, जी आपल्या परिचयाची भाषा आपलीच आहे, परंतु आपण त्या भाषेला दूर केलेला आहे. अशी भाषा या मुलांनी अगदी कमी वेळेत, कारण फक्त गीता पठण हा विषय नव्हता, तर या ठिकाणी त्यांच्याकडनं कार्यक्रमांचा सराव असेल, त्यांचे खेळ असतील, बाबांसोबत भटकंती असेल, म्हणजे अशा अनेक कार्यक्रमांमधनं वेळ काढून त्या मुलांनी या ठिकाणी या चार दिवसामध्ये गीतेचं पठण केलेलं आहे, पंधरा अध्यायाचं पठण केलेलं आहे. तरी आता मी पालकांना विनंती करतो, मोजक्या दोन तीन पालकांनी फक्त त्यांना क्रमांक सांगायचे आहेत. पाचवा, आणखी कोणी पालक कोणाला विचारायचं असेल तर बघा, विचारून घ्या. दहावा, दहावा श्लोक म्हणायचा, दहावा. थांबा थांबा थांबा, ज्यांनी दहावा श्लोक म्हणायला सांगितलं त्यांनी जरा उभं राहायचं आहे. बाबांची इच्छा आहे त्यांनी उभं राहून मुलांना विचारावं. उभं राहा जरा, ताई ताई उभ्या राहा. <laughs> बाबा म्हणतात तो श्लोक तुम्ही सुरू करून द्या, मुलं म्हणतील. अर्धा श्लोक म्हणायचा आहे.
अर्धा श्लोक तुम्ही म्हणा, उरलेला मुलं.
वा छान, असा परीक्षक असावा. बोला विद्या मुलांना. त्यांनी सुद्धा थोडीशी चलाखी केली, त्यांनी श्लोकाचा शेवटचा भाग सांगितला, म्हणजे शेवटचे दोन तुकडे सांगितले. मुलांनी सुरुवात करायची होती, मुलांनी ती सुद्धा त्या परीक्षेत सुद्धा पास झालेले आहेत. अशा प्रकारे मुलांनी या ठिकाणी जे काही पठण केलं त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी आभार, कारण ही कृपा फक्त बाबांची आहे, बाबांच्या कृपेशिवाय हे शक्य नाही आहे. तुम्हाला सुद्धा कळालं असेल की एवढ्या सहज हे शक्य नाही, परंतु आशीर्वाद बाबांचे आहेत त्यामुळे हे शक्य झालेलं आहे.
काय बोलतो बोल.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्ले दिगंबरा. दिगंबरा
अरे वा, मला जोरदार टाळ्या द्या. दोन गेला आणि मला बोलायचंय म्हणजे त्यांनी वशीला किती लावलं बघ. हे दाखव सगळ्यांना, दाखव, सगळ्यांना दाखव, दाखव, इकडे पण दाखव, इकडे पण दाखव.
तर तुम्ही बघितलं थोडा प्रोग्राम झाला छोटासा आणि त्यानंतर आरती वगैरे झाली. आणि आता बघा जेवणासाठी लाईन लागले, सगळी लहान मुलं जेवायसाठी गेलेत पहिला आणि इकडे सगळी मंडळी जेवणासाठी वाट बघतात आहे. निरंजनदा कुठे गेला?
दोन किलोमीटर लांब एवढं सेल्फी स्टिक आहे.
अरे निरंजनदा तो बघा.
दोन किलोमीटर लांब सेल्फी स्टिक आहे. राईला पोचली काय?
तर त्यांचं झालं का लगेच जेवण वगैरे करून अजून गिफ्ट वाटण्याचा प्रोग्राम आहे, तर तो देखील आपण बघूया.
राईला पोचली काय? डिझाईन आहे ती. डिझाईन
आणि आता बघा बाबांची सुंदर अशी मूर्ती बघू शकता तुम्ही, सुंदर अशी बाबांची मूर्ती आहे जी बाबांना एका भक्ताने गिफ्ट केलेली. बघा सुंदर अशी मूर्ती आहे. तर चला आपण वाट बघूया आणि नंतर तुम्हाला देखील दाखवतो. फायनली नंबर आला आणि आता जेवायला बसलोय बघा. याचं तर पूर्ण जेवण झाले,
जेवायला बसलो, अर्धा तास झाला.
जेवण अर्ध झाले, याचं तर पूर्ण झाले आणि बाकी सगळी मंडळी जेवण आता हात धुवायला गेले बघा.
तर आता शिबिर संपलं, अ, मुलांना वाटप वगैरे झालं, गिफ्ट वगैरे वाटून झालं. त्यानंतर आता बघा सगळीजणं परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. अर्धी जणं गेले, पण इकडे सगळे बॅग वगैरे, अ, ठेवून बाकीची गाडींची वा वाट बघतात आहे. आता आपल्याला शिबिरातला एक मुलगा भेटला, तो आपल्याला त्याला शिबिर कसं वाटलं पाच दिवस ते आता सांगणार आहे. तुझं नाव आणि तुला कसं वाटलं ते सांग.
माझं नाव भार्गव श्रीधर किणी आहे. मला इकडे येऊन खूप आनंद वाटला. मी गेल्या मी लहानपणापासून येतो इकडे.
तू
मला मी कोपरला राहतो, कशीच कोपर.
तू कुठे राहतोस कुठे? कधी
काय काय शिकला तिकडे?
इकडे मी अध्याय शिकला, अजून कवायत शिकला, अजून अजून वेगवेगळी गोष्टी शिकला.
जर तुला एखादा अध्याय बोलायला सांगितला तर तू बोलून दाखवशील?
बाराव्यामधला.
दाखव एखादा अध्याय बोलून. मी शिक्षक म्हणून नाही, असंच प्रेक्षकांच्या, अ, प्रेक्षकांसाठी तुला बोलायला सांगतोय.
ओम श्री परमात्मने नमः. अथ पं द्वादशोऽध्याय. अर्जुन उवाच. एवं सततयुक्ताय भक्तास्तात् पर्युपासते यच्चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमा. श्रीभगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्युपेतास्तैर्वैयुक्ततमां ता यत्त्वक्षरं निर्देशं अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्तं च ऊटस्थमचलं ध्रुवम्.
धन्यवाद दादा. Ram.
धन्यवाद.
आता आपल्याला एका लहान मुलाने सांगितलं त्याला शिबिरात राहून कसं वाटलं. त्याच्यानंतर आता बघा शिबिरातला दुसरा लहान मुलगा तो आपल्याला सांगणार आहे त्याला <laughs> इथे राहून कसं वाटलं आणि तो इथे कशासाठी आलता. तुझं नाव काय?
माझं नाव यज्ञेश विनोद तरे, राहणार चांदीपकर.
हा हा तुला पाच दिवस इथे येऊन कसं वाटलं?
पाच पाच दिवस नाही आलो मी. मी काल आलाय, इलेक्ट्रिशियनचं काम होतं म्हणून आलाय मी. शिबिरात नाही.
<laughs>
लाईट गेलती म्हणून आकडा टाकायला आला आहे.
हा <laughs> बघा पळतोय.
यांचाच दुसरा जुळा भाऊ ज्ञानेश, तुम्हाला कसं वाटलं शिबिरात पाच दिवस?
मस्त लगा, इधर भेल मिलता है नरम नरम कुरकुरे का.
आणि त्यांच्या आजोबांना पण विचार कसं वाटलं.
<laughs> तुम्हाला कसं वाटलं शिबिरात येऊन?
खूप सुंदर वाटलं, छान वाटलं, गोड गोड खायला मिळालं.
तर तुम्ही प्रतिक्रिया ऐकलात. हे काही आपले मित्र होते जे सगळे Maja masti करत होते. त्यानंतर पण हा खरा विद्यार्थी आहे जो इथे पाच दिवस सहा दिवस, खरं तर सात दिवसाचं शिबिर असतं, पण यावेळेस सहा दिवसाचं शिबिर झालं, कारण की सोमवारी मुलांच्या शाळा चालू होतात म्हणून पूर्ण सात दिवस पाच दिवस तो इथे राहिला व तो शिकला.
जाम चांगला आहे ह्यो. जरा पण मस्ती नाही भाई.
तर
लाईट गेली उशी दिवाला लागली.
तर आता आपल्याला आपल्या इकडचे हेमुदा भेटले. हेमुदा आपल्याला शिबिराबद्दल माहिती सांगणार आहे.
नमस्कार, मी हेमेंद्र भोईर. आपण आहोत तुंगारेश्वर पर्वतावर आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण दिवाळीनंतर जे बालसंस्कार शिबिर दरवर्षी बाबांतर्फत भरवलं जातं आणि तिथे असंख्य लहान मुलं येतात आणि त्या लहान मुलांमध्ये आपण आता बघतोय की या संपूर्ण जगभरात मोबाईलचं वेड सगळ्या मुलांना लागलेलं आहे. गेम हे ते मुलं मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत.
हॅलो
तर त्याच्यातून एक विरंगुळा म्हणून हे बालसंस्कार शिबिर.
हॅलो
बालसंस्कार म्हणजे काय, जे छोट्या मुलांवर संस्कार व्हायला पाहिजे ते खरे संस्कार इथे होतात.
अरे तनिषची मम्मी आली गावाला. तनिष मम्मी मामी
म्हणजे सकाळी साडेचारला उठण्यापासून, पाठाचं पठण करण्यापासून, भगवद्गीतेचे श्लोक, अध्याय या सगळ्यांचं पठण आणि त्यांचं पठण केल्यानंतर मुलांना सगळं आपल्या अध्यात्माचं महत्त्व सांगितलं जातं की काय केलं पाहिजे आपल्या जीवनात आणि अध्यात्म का केलं पाहिजे, यासाठी ही सगळी मुलं इथे येतात.
हा.
त्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम देखील इथे अरेंज केलेले असतात आणि त्याच्यातून बाबांच्याकडून त्यांना थोडं मार्गदर्शन, बाबांचा सहवास या सगळ्या गोष्टी मिळतात आणि मुलांना एक चांगलं वळण लागतं आणि एक चांगलं त्यांना जीवन जगण्याचं एक चांगली संधी मिळते इथून.
धन
तर या स बालसंस्कार शिबिरला तुम्ही पण भेट द्या आणि सगळ्यांनी या.
आमच्या मीनाताईंनी खूप सेवा केलेली आहे शिबिरामध्ये.
हां
लहान मुलांना जेवण, भाकरी, याची भांडी घासणं, हे खूप सेवा केलेली आहे.
हां
त्यांना अनुभव खूप आहे शिबिराचा. सांगा.
तुम्हाला सात दिवस सहा दिवस राहून इथे कसं वाटलं शिबिराबद्दल?
आम्हाला लहानपणापासून आम्ही वापरतो इकडे, लहानपणापासून तेरा वर्ष जास्त ना. हे बघ आम्ही जोडीवाल्या.
<laughs> तुम्ही तुमचं नाव काय?
मीना राजाराम पाटील.
मीना. चला Ram.
Ram.
यानंतर आम्ही खूप Maja masti केली आणि परतीच्या प्रवासाला निघालो. परतीच्या प्रवासाला निघताना डोंगर उतरताना तुम्ही बघा, ओमकार एका ठिकाणी थांबला आणि त्यानंतरची Maja masti तुम्ही बघा.
तेवढा अंडी अंडी
Bye bye guys, bye, लवकर भेटू. आम्ही आता ओमकारला सोडून आलोय. तिकडे धबधबा बघायला तो उतरलेला, त्यानंतर आता त्याला सोडून आलो डायरेक्ट. डायरेक्ट चालला चालला.
बघू आता.
आताची येण्याची वाट बघूया. खूप पुढे आलोय आम्ही आता. बघ, दूर दूर पर्यंत दिसणार नाही तो, त्याला तिथे सोडून आलोय.
आला आला तो. ए जाऊ का आम्ही?
तो बघा. अशी Maja masti करून आम्ही परत परतीच्या प्रवासाला लागलो. पण आजसाठी एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.